तेणे मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, बाह्यशास्त्र उबारी, वेदशास्त्र उबारी वाहे सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुणा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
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 दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
प्रसादाने कथेचा विस्तारू, प्रसादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या प्रसादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या प्रसादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, कृपादाने कथेचा विस्तार. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताची.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुट झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी। प्रस्तुत प्रसंगी आज मौजे धार्मिक क्षेत्र धर्मापुरी या गावी सप्ताहाचं प्रतिवर्षाप्रमाणचं नियोजन आणि त्या सप्ताहामधलं पहिलं पुष्प, पहिली कीर्तन सेवा त्रिगुणेश्वर मंदिर धर्मापुरी. सेवा मिळण्याचं कारण महादेवजी फड आणि आमच्या जनाबाई भजनी मंडळामधले हनुमंतरावजी फड, त्यांच्या योगाने हा सुयोग, धन्यता आहे आमच्या मंडळाला सेवा मिळाली. मला पण इथं माझ्या बुद्धीला सुचेल तशी येडीवाकडी सेवा करण्याची संधी तुमच्या संदर्भात मायबापांच्या चरणी. म्हणजे सेवा तर सेवा करण्याचा योग आहे, पण सेवा ही एकट्यानं होत नाही. सेवा तुम्हा आम्हाला सर्वांना मिळून करायची आहे. वाजवणारे दोन्ही मृदंगाचार्य विनेकरी बाबा, नावं माहीत नाहीत, पण सर्व संत मायबाप तुमच्या थोरा मोठ्यांच्या चरणी आणि बसलेले सर्व श्रोतेगण, तुम्ही महेशाच्या मूर्ती. आता एकेकाचं नाव घेत नाही, माहीत पण नाहीत. आमच्यासोबत आलेले टोंपे सर, बळीमामा, बळीमामांनी ओळखले का नाही की, पण मी ओळखलं बळीमामा तुम्हाला. आमची 90 पासून ओळख आहे. त्यांच्या आई होत्या तेव्हा मी त्यांच्या घरी आले होते. शकुंतलाबाईच्या घरी मी राहत होते तेव्हा त्यांच्यासोबत आले होते. त्या योगाने मामांनी दिलेली सेवा, बळी आपले महादेव मामा, नंतर मृदंग वाजवतील माझे पतिदेव, टाळ घेऊन उभे आहेत. आमच्यासोबत आलेले टोंपे सर, मुळे सर तुम्हाला साथ करत आहेत. आणि आमच्या महिला भगिनी मुळेताई, टोंपेताई, अश्विनी आणि सुवर्णताई, तुमच्याच गावच्या सुनबाई. तर असं आपण सर्वांनी आणि तुम्ही पण बसलेल्या माता भगिनींनो, आपण सगळ्यांनी मिळून ही सेवा करायची आहे. सेवा एकट्याची नाही.
एकट्याचा नोहे खेळा.